Shree Swami Samarth. Swami Bhakt Shraddha चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आता तुम्ही बघू शकता तुळशीला दिवा वगैरे लावलेला आहे, जल अर्पण करून झालेला आहे. माझ्या गार्डनमध्ये छोटी छोटी फुलं बघा तुम्ही कसे आहेत, गुलाबाची, चिनी गुलाब आणि कांद्याचे रोपं लावलेले आहे, जे कांद्याला मुळं फुटली होती म्हणून म्हणलं टाकून देण्यापेक्षा आपलं छोट्याशा कुंडीमध्ये लावले. उंबरठ्यावरती रोज सकाळी रांगोळी काढत जा, चांगलं असतं ना, सकारात्मकता आपल्या घरात येते. आणि आता मी देवपूजा करून घेते सगळी. तुम्ही बघू शकता माझी देवपूजा झालेली आहे सगळी. आणि आज गणेश चतुर्थी होती, संकष्टी चतुर्थी होती, म्हणून म्हटलं तुम्हाला आज देवपूजा दाखवावी माझी सगळी. तर देवपूजा केल्यानंतर खूप प्रसन्न वाटतं. मी जेव्हा देवपूजा करत असते तेव्हा देवाची गाणे लावली लावलेली असतात, तर ते ऐक ऐकत ऐकत मी देवपूजा करते. तर आज मी तुम्हाला एक गोष्ट दाखवते, जे जे की आपल्याला सगळ्यांना आवडतं, खरवस. तर खरवस खूप घरी आपल्याला चांगला करता येतो. जो बाहेर विकत थोडासा खरवस खूप महाग भे भेटतो, तर आपल्याला दूध भेटलं तर आपण घरीसुद्धा खरवस बनवू शकतो आणि मऊसूत, जो की रबरासारखासुद्धा लागणार नाही. बाहेरचा कसा असा रबरागत लागतो, काही काही वेळेस चांगला नाही लागत. आपण घरीच पौष्टिक असा खरवस बनवायचा, ते पण गुळाचा. तुम्ही बघू शकता कलर कसा आला आहे गुळामुळे. साखर वापरली तर तो व्हाईट कलरचा झाला असता, पांढरा पांढरा. मी गूळ वापरलेला आहे पौष्टिक असा, आणि दूध पण भरपूर घातलेलं आहे. दूध घातल्यामुळे ते रबरागत जास्त घातल्यामुळे ते रबरागत लागत नाही, असा मऊसूत होतो की जेणेकरून तोंडात घातला की तो विरघळतो. आणि आज चतुर्थी असल्याकारणानं आज मी खिचडी केलेली आहे. खिचडी, खरवस, दही आणि पपईसुद्धा कापली होती. तर दुपारच्या वेळेत काय करायचं म्हणून मी काय केलं, मनी प्लांट माझ्या कुंडीत आहे, तर ते खा खालच्या साईडने थोडंसं म्हणजे हे झा खराब झालं होतं, वरती फुटत होता, म्हणून मी जे दोन तीन असे कांड्या त्याच्या तोडल्या. आणि आता मी एका छो तिथं तुम्हाला बाटली दिसत असेल, त्या प्लॅस्टिकच्या भरणीमध्ये मी ते मनी प्लांट लावणार आहे. आणि ही रोपं मी घरातच ठेवणार आहे. आणि कसं कट करते ते बघा तुम्ही, जे नोड आहेत ना तिथून कट करायचं, म्हणजे जेणेकरून त्या नोडच्या तिथून परत त्याला मुळं फुटतील. पाण्यातच ठेवायचं आपल्याला, चार पाच दिवसांनी शक्यतो पाणी बदलायचं त्याचं, जेणेकरून मच्छर वगैरे होणार नाहीत.
तर अशा प्रकारे मी हे सगळे दोन ते तीन कांड्या तोडल्या होत्या, तर त्याचं मी ते तोडून घेतलेलं आहे आणि आता त्या भरणीमध्ये मी लावून ठेवणार आहे आणि घरातच ठेवणार आहे. त्याला ऊन देणार नाही. घरात माझ्या थोडंसं ऊन येतं, त्यामुळे त्याचा सूर्यप्रकाश त्याच्यावरती थोडाफार पडेल आणि ग घरात शक्यतो तो इनडोअर प्लांट्स पण आहे आणि आउटडोअरसुद्धा प्लांट आहे तो. तर दोन्ही तुम्ही कसं पण लावू शकता. तुम्हाला बाहेर लावायचं असेल तर बाहेर लावा, घरात लावायचं असेल तर घरात लावा. तुम्ही आता हे बघू शकता, एक एक घेऊन मी त्याची त्याचा गुच्छ करणार आहे असा आणि तो परत रबराने त्याला बांधून घेणार आहे आणि मग त्या डब्यामध्ये मी ते टाकणार आहे. तर त्याला नंतर मुळे फुटतील, जेणेकरून आपल्याला परत कुंडीमध्ये ते लावता येईल. हे बघा, मी रबराने कसं पॅक करून घेते ते पूर्ण, म्हणजे ते सुट्टे सुट्टे नाही होणार, चांगला असा त्याचा बंच बंच तयार होईल. त्या टाईपमध्ये मी ते लावून घेते आणि त्या बरणीमध्ये ठेवून देते. तर तुम्ही बघू शकता कशी पानं हिरवीगार दिसतात. त्यात जे सुकले आहेत ते मी काढून टाकले ठेव टाकली आहेत. जेवढे त्याचे मुळं आहेत ना, म्हणजे जे नोड आहे ना, ते पाण्यामध्ये बुडलं पाहिजे, अशा तेवढं पाणी आपल्याला त्या भरणीत पाहिजे. जर का ते मुळंच त्याचे नोडच जर का ते पाण्यामध्ये गेले नाहीत तर त्याला खालून रूट्स फुटणारच नाही आहेत. तर त्यामुळे आता अशा प्रकारे आपण तिन्हीसुद्धा भरणी आहेत माझ्याकडे छोट्या छोट्या. एक म्हणजे असं मुलांचं खायचं असतं ना, छोटे स्ट्रॉबेरी रोल किंवा चॉकलेट त्यांचं, आणि एक काचेची भरणी आहे तर ती शेजवान चटणीची आहे. तर त्यामध्ये म्हणलं आता टाक फेकून देण्यापेक्षा आपलं काहीतरी उपयोग त्याचा करावा म्हणून ही रोपं लावली आहेत. आणि मी मी आधी पण तीन चार रोपं लावली होती, त्यांच्याजवळच हे रोप ठेवणार आहे. आणि हे तुम्ही बघू शकता, हे खराब झालेले कांडे आहेत, पण आपण एक प्रयोग करून बघू की ह्याच्या ह्यालासुद्धा रूट्स फुटतात का. तर हे आता मी कट करून घेतलेत आणि आता ह्याचा बंच तयार करून आपण जी मोठी भरणी आहे ना त्याच्या साईडला थोडीशी जागा आहे, म्हणजे पाणी पाणी आहे असं साईडला झालेलं हे, तर मी त्यामध्ये टाकून देते. रूट्स फुटले तर फुटले, म्हणजे आपण परत ते त्याचा नवीन पॉट बनवूया असंच एखाद्या प्लास्टिकच्या काचेच्या भरणीमध्ये. तर अशा प्रकारे आता आपण सगळी रोपं लावून घेऊ घेतली आहेत आणि मी त्या आधीच्याच जागी ठेवते. आधीची रोपं दाखवते, हे बघा. आता ह्या आधी मी दोन तीन पॉट लावले होते असेच, जे खराब झाले होते नाही का, खालच्या साईडने वाढले होते, तर त्याला हे रूट्स फुटलेले आहेत, हे बघा खालून दिसतात तुम्हाला. तर ह्याचं पाणी ना चार ते पाच दिवसात बदलत जा रो दरवेळेस, कारण नाही बदललं तर पाणी नाही बदललं तर त्याला पोषण भेटणार नाही, म्हणजे ते काय रूट्स वगैरे पु फुटणार नाहीत किंवा ते सु जी सुक म्हणजे असं झिजल्यासारखं होईल आणि मच्छरसुद्धा नाही होणार. म्हणून पाणी बदललं तर आपल्याला पण कसं त्याच्याकडे बघितलं ना फ्रेश वाटतं. तर अशा प्रकारे मी ही झाडं लावलेली आहेत. आणि हे चिनी गुलाब आहे, मी प्लास्टिकच्याच डब्यामध्ये लावलेलं आहे कट करून. हे दोन पॉट आणले होते मी विकत, तर त्याच्यामध्ये सुद्धा लावलं, त्याला तुम्ही बघू शकता. आता संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत, माझा चहा रेडी आहे. आता मी चहा घेते आणि स्वयंपाकाला लागते. नंतर दिवा वगैरे लावायचा आहे सात वाजता. तर तुम्ही बघू शकता आता सात वाजले, दिवा लावायची पण वेळ झालेली आहे. मी स्वयंपाकाची तयारीसुद्धा केलेली आहे. कुकर एकीकडे लावलेला आहे, कणिक मळून झाल पीठ मळून झालेलं आहे. जिरा राईस करायचे मुलांसाठी. तर मी आता भात असा शिजवून घेते, म्हणजे तो कसा असा पांढरा पांढरा दिसतो. जर का डायरेक्टली आपण कुकरमध्ये जिरे टाकून भात शिजवायला टाकला तर त्याला जिरेचं कलर त्याच्यामध्ये उतरतो आणि तो पिवळा पिवळा दिसतो. त्यामुळे म्हटलं आधी भात फक्त शिजवून घ्यावा आणि मग त्याला परत फ्राय करावं. म्हणून मी नंतर हा असा फ्राय केला भात. जिरा राईस तयार आहे, मुलांना आवडतो. आणि मी आज बनवणार होते मसुराची आमटी, त्यामुळे तो जिरा राईस मुलं खातात आवडीने. आता दिव्याची तया दिव्यांची तयारी चाललेली आहे. संध्याकाळचे मी दिवे लावून घेते, थोडा वेळ पाय देवासमोरसुद्धा बसते दहा पंधरा मिनटं नामस्मरण करत. आपल्या कुलदेवते देवीचं नामस्मरण करा, कुलदेवाचं नामस नामस्मरण करा आणि स्वामींचंसुद्धा नामस्मरण करा. संध्याकाळीसुद्धा मी उंबरठ्याच्या बाहेर उदबत्ती, अगरबत्ती, धूप लावते आणि पाया पडून घेते. तुळशीजवळ दिवा, तुपाचा दिवा, बेलाचं झाड आहे, शमीचं झाड आहे, त्याच्याजवळसुद्धा दिवा लावते. तर अशा प्रकारे माझी संध्याकाळची म्हणजे संध्याकाळचं रुटीन असतं. आणि तुम्ही बघू शकता गुलाबाचं फूल वगैरे मी दाखवलं तुम्हाला आधी पण. तर ते सगळं झाल्यावरती थोडा वेळ नामस्मरण करून परत स्वयंपाकाला लागते, उरलेला स्वयंपाक करून घेते. ते सगळं झाल्यावरती आपण हे जर का ही कामे रोजच्या रोज अशीच केली तर आपलं मनसुद्धा प्रसन्न राहतं, घरात निगेटिव्ह एनर्जी राहत नाही, म्हणजे घर आनंदी राहतं आणि घर आनंदी राहिल्यावर आपलं मनसुद्धा प्रसन्न होतं. तर अशा प्रकारे मी रोजची माझं रोजचं संध्याकाळचं सुद्धा रुटीन असतं. तर ते झाल्यावरती आता मी स्वयंपाकालासुद्धा लागते, चपात्या वगैरे करून घेते. आणि तुम्ही बघू शकता घरातलं वातावरण कसं म प्रसन्न राहतं. तर चपात्या वगैरे करून झालं माझ्या सगळं. आता हा व्हिडिओ माझ्या मुलांनी काढलेला होता तो आधीचा. तर आता आज म्हणलं गणेश चत संकष्टी चतुर्थी आहे तर गोड काहीतरी करायचं म्हणून शेवयाची खीर करणार आहे. दूध उकळून झालेलं आहे, आता त्यात शेवया टाकून घेते, साखर टाकते आणि ते शेवया शिजून द्यायच्या. हे लालसर म्हणजे असे तुपातच भाजलेल्या शेवया असतात. लाल पाकिट भेटतं शेवयांचं, भाजक्या शेवयांचं पाकिट भेटतं, ते तसंच टाकायचं आणि आता हे शिजून द्यायचं. हे शिजून झाल्यावरती त्यामध्ये आपल्याला परत ड्रायफ्रूट्स ड्रायफ्रूट टाकायचे आहेत. साखर टाकून झाली, आता ड्रायफ्रूट्स टाकून अजून पाच दहा मिनटं आपल्याला मंद आचेवर शिजून द्यायचं. तर अशा प्रकारे आता हे सगळं झाल्यावरती मी लगेच किचन ओटासुद्धा आवरून घेते, जेणेकरून जेवण झाल्यावरती फक्त जेवलेलीच भांडी आणि भांडी राहतात आणि नंतर आपल्याला जास्त कंटाळासुद्धा येत नाही. तर अशा प्रकारे आता मी सगळं आवरून घेते किचन ओटा वगैरे. आणि आज संकष्टी चतुर्थी असल्याकारणानं मी आज शेवयाची खीर केलेली आहे, मसुराची आमटी आहे, मसूर डाळ म्हणजे अख्खे मसूर आहेत ते, त्याची आमटी आहे, ती मुलांना खूप आवडते, ते जिरा राईससोबत खातात. कधीतरी कडधान्यसुद्धा खावं, ते शरीराला चांगले असतात कडधान्य खाल्लेले, पण काही काही जणांना आवडत नाहीत. आता मी किचन ओटा सगळा आवरून घेते, धुवून घेते, मग तुम्हाला दाखवते सगळं की मी किचन ओटा कसा साफ केलेला आहे. मी साफ करताना नाही दाखवत, तर आता सगळं पूर्ण साफ करून घेते, भांडे वगैरे घासून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तुम्ही बघू शकता राडा कसा आहे. आता दा स्वच्छ केलं की मग परत दाखवते. आता जेवणाची भांडी सगळी बाजूला ठेवली आहेत आणि किचन ओटा सगळं घासून वगैरे घेतलेलं आहे, तर फक्त जेवलेली भांडी राहतील. तर अशा प्रकारे माझं रोजचं रुटीन असतं. आणि जेवायला शेवयाची खीर, मसुराची आमटी, चपाती, सॅलड आणि जिरा राईस असं होतं. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.